पोलीस मुख्यालय जालना येथे दोन हजार झाडांची लागवड पोलीस अधीक्षक अजय कुमार पन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल उचलत तर पोलीस मुख्यालय जालना येथे झाडांची लागवड करण्यात आली आहे हा उपक्रम जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला या वृक्षारोपण कार्यक्रमात पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी ही कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल पोलीस उपाधीक्षक अनंत कुलकर्णी पोलीस उपाधीक्षक गृह विभाग रविंद्र निकालचे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे पंकज जाधव पोलीस निरीक्षक पोलीस कल्याण विभाग सिद्धार्थ माने पोलिस निरीक्षक जिल्हा वाहतूक शाखा रायत आर, पो राखीव पोलीस निरीक्षक भाऊसाहेब वाघ पोलीस निरीक्षक तालुका पोलीस ठाण्याचे संतोष साबळे राखीव पोलीस उपनिरीक्षक जालना जयसिंग निंगळे स्टेशन नो प्रल्हाद ऐनवाड गुन्हे शाखा जालना पोलीस अंमलदार संजय सोनोने दत्ता पवार तसेच इतर अधिकारी व पोलीस अंमलदार आदींची उपस्थिती होती या उपक्रमाद्वारे पोलीस विभागाने हरित जालना स्वच्छ जालना या संकल्पनेने बळकटी देत पर्यावरण संवर्धन सामाजिक बा बांधिलकी जपली आहे जालना पोलीस दलाच्या या उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरेल असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहे